तर तीनशे साठ जागेसाठी एकूण तीस हजार फॉर्म आले होते. तर प्रत्येकी एक हजार जर पैसे धरले तर तीन कोटी रुपये होतात. तीन कोटी फक्त फीसच मुलांची बँकेकडे जमा झालेली आहे. पण एवढं होऊन पण जी बँकेनं सुरुवातीपासूनच घोळात घोळ घोळात घोळ घेत घेत राहिले. सुरुवातीला पंधरा नोव्हेंबरला त्यांनी परीक्षा जाहीर केली, पण काही कारणानं परीक्षा अजून त्यांनी पुढच्या महिन्यात घेतली. पुन्हा एकवीस डिसेंबरची बावीस डिसेंबर, बावीस डिसेंबर तेवीस डिसेंबर, असे काही काही वेगवेगळ्या कारणानं सर ह्यांनी वादग्रस्त राहिली भरती.
आरक्षण आमच्या हक्काचे, आर्टिकल सोळा लागू करो, लागू करा. आर्टिकल सोळा लागू करा, लागू करा. आरक्षण आमच्या हक्काचे. परीक्षार्थींना मागता लाच, परीक्षार्थींना मागता लाच. लाच आझाद म्हणते बँकेत लाच, आझाद म्हणते बँकेत लाच.
चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँक या ठिकाणी जी नोकर भरती निघाली होती त्या नोकर भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोळ करण्यात आलेला असा आरोप चंद्रपुरातील काही सामाजिक कार्यकर्त्यांचा आहे. हा घोळ यांनी बाहेर काढल्यानंतर खरोखरच या नोकर भरतीमध्ये घोळ झाला आहे का आणि कोणते विषय घेऊन चंद्रपुरातील स्थानीय कार्यकर्त्यांनी हे आंदोलन उभारलेलं आहे. मागील बऱ्याच दिवसापासून हे आंदोलन पहिल्यांदा साखळी आंदोलन झालं, त्यानंतर या ठिकाणी आमरण उपोषणसुद्धा सुरू झालेलं आहे आणि आज याच विषयाला घेऊन या ठिकाणी एक भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाचे ज्यांनी हे आंदोलन या ठिकाणी उभारलेलं आहे असे आमचे सहकारी मित्र या ठिकाणी आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याच माध्यमातून हे आंदोलन कशासाठी यांनी या ठिकाणी सुरुवात केली. काय सांगाल?
एक तर त्यांची परीक्षा जे घेण्यात आली होती त्याच्यामध्ये अनेक जे आहे सुरुवातीला पहिल्याच दिवशी पेपर फुटीचा विषय झाला, त्याच्यानंतर एक प्रकारची जे मशीनमध्ये बिघाड झाली आणि त्याच्यानंतर मुलांनी आंदोलन केल्यानंतर ती परीक्षा पुढे ढकलण्यात आली. पुन्हा बावीस तारखेला औरंगाबादमध्ये सुद्धा एक एकाच्या नावाने दुसरा परीक्षा देत होता, तिथं पण चिटिंग झाली, तिसऱ्या दिवशी पण प्रॉब्लेम झाले आणि टोटल असं एकूण जे आहे नोकर भरतीच्या परीक्षेचा जो घोळ आहे तो सर्व विद्यार्थ्यांनी ज्या जेवढ्या परीक्षार्थी जे होते त्यांनी सर्व समोर आणला. त्याच्यानंतर सुद्धा जेव्हा रिझल्ट लागला तर गुणासह नावासह म्हणजे रिझल्ट लागायला पाहिजे होती, पण यांनी सरळ सरळ जे आहे गुणासह यादी प्रकाशित न करता सरळ मुलाखतीसाठी परीक्षार्थींना बोलावलं. जेव्हा की ज्या परीक्षार्थींना सदुसष्ट मार्क्स आहे त्याला इंटरव्ह्यूसाठी बोलावलं नाही आहे, ज्याचे सत्तावन्न आहे त्याला बोलावलं. आणि हे लॉजिक काय देतात, जेव्हा त्या उपाध्यक्षाला आमच्या एका विद्यार्थ्यांनी विचारलं की बाबा आम्हाला सदुसष्ट मार्क्स आहे, माझ्या मित्राला सत्तावन्न आहे, तर मग मला का बोलावलं नाही? नाही म्हणे त्यांनी एका तासामध्ये पेपर सोडवला आणि तू दोन तास मध्ये पेपर सोडवला, त्याच्यामुळे त्याच्यामुळं हे जे आहे त्याला ब बोलावण्यात आलं. म्हणजे हे कुठला प्रकार आहे आणि कुठली ते I T I company आणि कसा काय घोळ होत आहे, हे सर्व जे आहे एक संगनमतानं होत आहे. आम्ही या संदर्भामध्ये सुधीर सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांशी संवाद साधला, पण ते सुद्धा आता आमच्यासोबत बैठक करायला तयार नाही आहे. आमचं असं म्हणणं आहे की बाबा हे सर्व जे लोक आहे फक्त पैसे कमवण्यासाठी म्हणून जे आहे गोरगरीब शोषित पीडित जे मागासवर्गीय जे आहे त्यांचं एक प्रकारे शोषण करून त्यांना त्या त्यांच्या हक्क अधिकारापासून वंचित ठेवून जे आहे आणि आरक्षण जे डावलून एक प्रकारचं जे आहे तानाशाही धोरण राबवत आहे. आणि त्या विरोधामध्ये आता आम्ही आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून दोन जानेवारीपासून आम्ही इथे ठिय्या आंदोलन करतो आहे. सोळा जानेवारीपासून आमचे मनोज पोतराजे आमरण उपोषणाला बसले आहे, त्यांचा आठवा दिवस आहे, परंतु प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि म्हणून आज या आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून सर्व सामाजिक संघटनांना एकत्र आणून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर एक भव्य अशा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
नेम नेमका आपला आरोप आरक्षणाच्या संदर्भामध्ये आहे की परीक्षेत घोळ झाला आहे साहेब?
आमची परीक्षेमध्ये पण घोळ झाला आहे, त्याच्यावर आक्षेप आहे आमचा. आणि आरक्षण जे आहे, कारण चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या बायलॉजमध्ये त्यांच्या उपविधीमध्ये दोन हजार तेरामध्ये जे ग सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती झाली त्याच्यामध्ये नमूद आहे की नोकर भरतीमध्ये मागासवर्गीयाचं आरक्षण शासकीय धोरणानुसार राहील आणि तिथल्या कर्मचाऱ्या मागासवर्गीय कर्मचाऱ्यांचे जे आहे पदोन्नती जे आहे त्याचा बॅकलॉग भरण्यात येईल. मग समजा स्वतःच्या उपविधीमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की आम्ही आरक्षण देणार आहोत, मग आरक्षण का डावललं? आता त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारचं भागभांडवल परत केलं तर रा शासनाच्या न्यायविधी विभागाच्या म्हणण्यानुसार जे आहे आरक्षण लागू होत नाही. अरे पण नालायकांनो, जेव्हा तीनशे साडेतीनशे कोटी रुपयाची जे आहे शेतकरी कर्जमाफी झाली तुमच्या बँकेच्या माध्यमातून ते आली, नाबार्डच्या सर्व योजना तुमच्या माध्यमातून राबवल्या जाते, कर्मचारी सरकारी कर्मचाऱ्याचे वेतन तुमच्या मा बँकेच्या माध्यमातून येते, अनेक जे कृषी योजना ज्या आहेत तुमच्या बँकेच्या माध्यमातून राबवल्या जाते. म्हणजे शासनाचं भागभांडवल करण्यापेक्षा शासनाचा पूर्ण पैसा जो आहे इथं येते आणि त्याच्यामुळे शासनाचा निर्णय लागू आहे. आणि शासनाचा निर्णय दोन हजार अठराचा आहे आणि दोन हजार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसचा निर्णय आहे की महाराष्ट्रातले जे आदिवासी बहुल जिल्हे आहे त्याच्यामध्ये आरक्षण त्याच्या जातीच्या संख्येनुसार देण्यात येईल. तर आपल्या इथं एस टी प्रवर्ग जास्त असल्यामुळं एस टीना पंधरा टक्के आरक्षण आहे, पण एस टी समाजाचं पंधरा टक्के आरक्षण पण यांनी हिरावून टाकलेलं आहे. आणि म्हणून हे सगळं जे आहे थो जे आहे घबाड जे आहे यांनी पैसे कमवण्यासाठी हे रचलेलं आहे. आणि म्हणून याचा निषेध करण्यासाठी आणि यांना यांची जागा दाखवून देण्या-, देण्यासाठी आता जे जे आमच्याकडे जे विद्यार्थी आहेत त्यांनी जे यांची पोल खोललेली आहे एवढी भयानक आहे की ते जर ऐकली तर असं मला वाटते की अशा प्रकारची भरती महाराष्ट्रामध्ये कुठेही झाली नाही.
या ठिकाणी मनोज पोतराजे उपोषणाला बसलेले आहेत. मागील आठ दिवसापासून हे आमरण उपोषण करतायत. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया किंवा त्यांच्या मागण्या काय आहेत.
जिल्हा मध्यवर्ती बँकेतर्फे जे नोकर भरती राबवण्यात येत आहे, ही नोकर भरती या नोकर भरतीमध्ये आरक्षण ठेवण्यात आलं नाही आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी दीक्षा घेतली होती, त्याच जिल्ह्यातली ही नोकर भरती आणि या ठिकाणी नोकर भरतीमध्ये आरक्षण डावलण्यात आलं आहे. त्याचबरोबर या नऊ तीनशे तीनशे अठ्ठावन्न जागेसाठी ही जी नोकर भरती आहे या ठिकाणी न विद्यार्थ्यांकडून तीस ते पस्तीस लाख रुपये घेऊन नोकर भरती घेण्यात येणार आहे. ज्या उमेदवारांना त्या मुलाखतीसाठी काल परवापर्यंत बोलवण्यात आलं आहे किंवा आजपर्यंत बोलवत आहे, या उमेदवारांची पात्रता नाही आहे, त्यांना साधं पेपरसुद्धा सोडवता नाही येत. अशा उमेदवारांना त्यांनी म्हणजे बोल नऊशे विद्यार्थी बोलवले, त्यापैकी जे सिलेक्ट करणार आहे त्याची पात्रता नाही आहे पेपर देण्याची, ते ते सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट होणार आहे. आणि ज्या यापासून जे होतकरू कष्टकरी जे विद्यार्थी आहे, जे दिवसरात्र मेहनत करते, हे या ठिका यापासून वंचित राहणार आहे. आमची सरकारकडे विनंती आहे, राज्य शासनाकडे विनंती आहे आणि की ही नोकर भरतीची पूर्ण उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे, या ठिकाणी आरक्षण लागलं पाहिजे.
आज या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमच्यासोबत मोर्चेकरी आहे, जाणून घेऊया त्यांच्याच माध्यमातून काय मागण्या आहेत मॅडम आपल्या आणि कशासाठी आपण हा मोर्चा आयोजित केलेला आहे.
आमचं मागण्या अशा आहे की सी डी सी बँकेमध्ये जे आतापर्यंत घोटाळे झाले आहे त्याकरता त्या जे म, भरती होण्यात आहे त्याच्याकरता आम्ही स्थगिती आणावं याकरता हे आंदोलन आम्ही इथे सुरुवात केलेली आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे की संविधानाने जे मा- संविधानामार्फत त्यांनी भरत्या घेण्यात याव्या.
डी सी सी बँकेने जे तीनशे साठ नोकर पदाची जे ब- नोकर भरती प्रक्रिया राबवली आहे त्याच्यामध्ये खूप मोठा घोळ आहे. त्याच्यामध्ये आमचं कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाकारलेलं आहे. तर आम्ही त्याच्या निषेधार्थ आज सर्व य- युवक युवती मिळून अ, मोर्चा काढलेला आहे. हा मोर्चा थेट जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत अ, जाणार आणि शासन प्रशासनाला आम्हाला जाब विचारायचा आहे की आम्ही एवढे दिवस झाले, आज वीस दिवस झाले आम्ही आंदोलनाला बसलो आहो, तरी पण आपण कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि याच्या समोरही जर समजा आमचा योद्धा मनोज पोतराजे जर याला काही झालं तर याला सर्वस्वी जबाबदार अ, शासन प्रशासन आणि संचालक मंडळ राहणार आहे. तरी याची अ, दखल घ्यावी आणि याच्या समोरही अ, युवक युवती आणखी अ, जास्त आक्रमक पद्धतीनं अ, मोर्चा काढू शकतात, तेव्हा त्याची अ, सर्वांनी दखल घ्यावी आणि सी डी सी सी बँकेमध्ये जे अ, आरक्षण नाकारलं आहे ते लागू करा आणि आमच्या ज्या नोकऱ्या आहे अ, त्यांच्या भरती पारदर्शक पद्धतीनं करा.
सी डी सी सी बँकेमध्ये नोकर भरतीच्या दरम्यान जो घोळ झालेला आहे परीक्षेत सुद्धा घोळ झालेला आहे. एवढंच नाही तर मागासवर्गीयाचं आरक्षण याच्यावरती सुद्धा घाल घालण्यात आलेला आहे. चंद्रपुरामध्ये आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे.
आरक्षण बचाव कृती समितीच्या संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून सी डी सी सी बँकेच्या विरोधामध्ये जन आंदोलन या ठिकाणी छेडल्या गेलेलं आहे. या सी डी सी सी बँकेच्या संचालक मंडळाने मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करून ज्या परीक्षा घेण्यात आल्या त्या परीक्षा पूर्णपणे भ्रष्टाचार करून घेण्यात आल्या. यामध्ये ज्या लोकांचे सदुसष्ट टक्के होते अशा लोकांना बाजूला सारून ज्यांचे सत्तेचाळीस पर्सेंट होते अशांकडनं लाखो रुपये घेऊन त्या ठिकाणी भ्रष्टाचार केल्याचं या ठिकाणी उघड झालेलं आहे. इथे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये महाराष्ट्रातील अनेक परीक्षा परीक्षार्थी या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी हा भ्रष्टाचार पुन्हा उघड केलेला आहे. आमची मागणी ही आहे की ही परीक्षा जी झाली ती भरती रद्द करा आणि इथलं संचालक मंडळ गेल्या अनेक वर्षापासून निवडणुका झाल्या नाही, हे संचालक मंडळ निस्तावलेलं आहे, या संचालक मंडळाला बरखास्त करा अशी आमची मागणी आहे.
विद्यार्थ्यांचा कुठेही अन्याय होत असेल तर त्याच्या पाठीशी आपलं राहणं हे कर्तव्य समजतो आणि त्यामुळेच मी इथे आलेलो आहो. सरसकट बघता ही भरती पूर्ण घोटाळ्यात सापडलेली होती. दोनदा भरती कॅन्सल जाऊन आता लगेच भरती झाली आणि मुलांना नियुक्तीसाठी बोलवलेलं आहे आणि एवढा घोळ झालेला आहे, सरसकट उघड घोळ दिसून येत आहे, तरी प्रशासन याची दखल घेत नाही आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि स्व विद्यार्थी जे आहे त्यांना सेंटर, जे की चंद्रपूरचा विद्यार्थी आहे, साधारणतः त्याला नागपूरपर्यंत सेंटर मिळायला पाहिजे, त्याला कोल्हापूर सोलापूर म्हणजे त्याचा सर्वसाधारण खर्च दोन ते चार हजार रुपये. आणि त्यातल्या त्यात परीक्षा पहिल्याच दिवशी घोटाळा झालेला होता, त्या दिवसाची परीक्षा रद्द करून त्यांनी सेकंड फेजमध्ये नंतर राबवल्या गेली आणि त्यासोबतच राबवल्याच्या नंतर त्या मुलांची विद्यार्थी कटआउट लिस्ट जाहीर व्हायला पाहिजे होती जाहीर व्हायला पाहिजे होती, परंतु ती प्रसिद्ध न करता जे जवळचे विद्यार्थी असतील, जेणेकरून त्यांच्यासोबत काय झालेलं होतं माहीत नाही, परंतु त्याच विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूला बोलवण्यात येत आहे. आणि जे होतकरू गोरगरीब कष्टाळू विद्यार्थी आहेत, मेहनतीने साधारणतः सर्वसाधारण तीन ते चार वर्षापासून इथं कष्ट करीत आहे, अभ्यास करत आहे, तर त्या विद्यार्थ्यांना डावलून चुकीच्या विद्यार्थ्यांना इथं सिलेक्ट बँकेमध्ये नियुक्त्या देण्यात येत आहे. तरी प्रशासनाला नम्र विनंती आहे की याची तात्काळ दखल घ्यावी आणि समोर येणाऱ्या परीक्षा ह्या पारदर्शक पद्धतीने व्हाव्या आणि हे टेंडर I T कंपनीने कडे देता ऑफलाईन पद्धतीने व्हावं, जेणेकरून विद्यार्थ्यांचा वेळसुद्धा वाचेल आणि पारदर्शकता येईल त्या परीक्षेमध्ये आणि जे कोणी दोषी असतील या परीक्षेमध्ये यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी. त्यासोबतच जोपर्यंत आरक्षण दलित समाजाला मिळणार नाही तोपर्यंत दलित समाज हा पुढे येणार नाही. यांनी संविधानाला डिवचून हे आरक्षणचा जो फंडा यांनी हे केलेला आहे, समोर याचा दाखला देत बाकीच्या सहकारी संस्थासुद्धा भरती या याच अनुषंगाने भरती जर घेत राहील तर मागास वर्ग हा मागास वर्गच राहील आणि जो समोरचा वर्ग हा समोरच जात राहील. त्याच्यामुळे प्रशासनाला हे सुद्धा नम्र विनंती आहे की ही भरती तात्काळ रद्द करून लगेच सुधारित पद्धतीत पारदर्शकता आणून लगेच भरती तात्काळ घेण्यात यावी. त्या म्हणजे बेरोजगारीचा सुद्धा टक्का वाढत चाललेला आणि शासन आत्ता बसूनसुद्धा जेव्हा विरोधक विरोधात होते त्यावेळेला प्रश शासनावरती बोंबलत होते जे सत्ताधारींवरती. आता जे सत्ताधारी आहेत, विरोधक पक्षसुद्धा आहेत, ते सुद्धा याची दखल घेत नाही आहे. म्हणजे यांच्यामध्ये दोघांमध्ये काही ताळमेळ आहे का? ओके, हा सुद्धा संशय निर्माण होत आहे. आणि त्यासोबतच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की जेव्हा चंद्रपूरचा विद्यार्थी असेल साधारणतः दोनशे किलोमीटरपर्यंत त्यांना सेंटर मिळायला पाहिजे, जे की पाच पाचशे सहा सहाशे किलोमीटरपर्यंत सेंटर देतात आणि त्यातल्या त्यात घोळ म्हणजे त्यांचा एक तर पैसा पण आणि वेळ पण जातो, त्याच्यामुळे त्यांचं मनोबल खचलेलं आहे. आणि समोरसुद्धा अशा जर भरत्या जर होत राहिल्या तर युवा पिढी ही कुठेतरी भरकटल्या जाईल. ओके, याचीसुद्धा शासनाने दखल घ्यावी.
स्वतः मी शिप शिपाई आणि लिपिक या दोन्ही पदाची एक्झाम परीक्षा दिलेली आहे. तर तीनशे साठ जागेसाठी एकूण तीस हजार फॉर्म आले होते. तर प्रत्येकी एक हजार जर पैसे धरले तर तीन कोटी रुपये होतात. तीन कोटी फक्त फीसच मुलांची बँकेकडे जमा झालेली आहे. पण एवढं होऊन पण जी बँकेनं सुरुवातीपासूनच गोळात गोळ गोळात गोळ घेत घेत राहिले. सुरुवातीला पंधरा नोव्हेंबरला त्यांनी परीक्षा जाहीर केली, पण काही कारणानं परीक्षा अजून त्यांनी पुढच्या महिन्यात घेतली. पुन्हा एकवीस डिसेंबरची बावीस डिसेंबर, बावीस डिसेंबर तेवीस डिसेंबर असे वे काही काही वेगवेगळ्या कारणानं सर ह्यांनी वादग्रस्त राहिली भरती. आणि जेव्हा सर यांनी निकाल जाहीर केला त्यामध्ये त्यांनी कोणताही मार्क दिले नाही, तर मुलांचे नावं फक्त नावं दिले त्याचे, त्यांचा नंबर किंवा त्याला मार्क किती पडले कोणाच कळालं नाही. आता मी स्वतः परीक्षा दिलेली दोन्ही बी, मी शिपाईची इंटरव्ह्यू पण दिलेली आहे मी. म्हणजे माझं हेच म्हणणं आहे, मी सत्त्याण्णव जागेमध्ये इंटरव्ह्यूला पात्र झालो मी आणि अडीचशे जागे जे लिपिकच्या अडीचशे जागा आहेत तिथे त्यांनी मला पात्र केलं नाही. आज जे माझ्या मित्रांकडून माहिती मला कळली की हे लिपिक पदासाठी पंचवीस ते तीस लाख रुपये रेट सुरू आहे, शिपायासाठी दहा ते पंधरा लाख रेट सुरू आहे. तर असं जर का यांना करायचं असलं तर ह्यांनी आधीच लिलाव करायला पाहिजे होता की माझ्यासारखे जे ज्यांनी म्हणजे मुलांनी विश्वास ठेवून आम्ही फॉर्म भरले, सा अभ्यास केला परीक्षेचा आणि शेवटी इंटरव्ह्यू जरी आम्ही झालं तरी सर सगळं हे म्हणजे फक्त औपचारिकता सुरू आहे सर. ही औपचारिकता ह्यांचं सगळं आधीच सगळं ह्यांचं फिक्स आहे, सगळं कोणते ह्यांचे मुलं फिक्स आहेत, सगळे फिक्स आहेत. माझं म्हणणं एवढंच म्हणणं आहे सर की परीक्षा हे रद्द करून I B P S T C S सारख्या नामांकित कंपनीतर्फे ही परत परीक्षा घेण्यात यावी.